नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला पनीर पराठा बनवायचा आणि तो कसा बनवायचा चला आपण बघूया. हा घरी केलेलाच पनीर आहे, अर्धा किलो पनीर आहे. याला खिसणीने खिसून घेतलं म्हणजे आपला पराठा फुटणार नाही आहे. यात आपल्याला आता चवीपुरतं मीठ टाकायचं. यामध्ये आपल्याला आता 1.5 चमचा जिरे पावडर टाकलेले आहे आणि 1 चमचा धने पावडर टाकली. तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. मी 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतले होते. चॉपरमधून एकदम बारीक केले म्हणजे आपला पराठा फुटत नाही मग. आणि खूप सारी कोथिंबीर ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. याला आपल्याला मिक्स करायचं आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा चाट मसाला टाकायचा म्हणजे पराठे छान चटपटीत होतात. चाट मसाला टाकून याला चांगलं मिक्स करायचं. आपण आता याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि पीठ मी पोळ्याच्या पिठासारखंच पीठ भिजवलेलं आहे, एकदम मऊ करून घेतलं. पिठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि पिठाला चांगलं मळून घ्यायचं आणि ते अगोदर बाजूला झाकून ठेवलं होतं मळून आणि नंतर सारण तयार केलं. पीठ आपलं छान भिजलं. आता हव्या त्या आकारामध्ये एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याला चांगलं मऊ करून घ्यायचं आणि त्याला पीठ लावायचं आणि बघा या पद्धतीने असं खोलाकार करायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं. या पद्धतीने जशी आपण पुरणाची पोळी बनवतो तसं यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं. आता आपण याला चांगलं बंद करून घेऊया म्हणजे आपला पराठा फुटणार नाही आहे. बघा या पद्धतीने एकदम चांगलं पॅक करायचं. हळूहळू पिठाला दाबायचं आणि असं वरती ओढत राहायचं म्हणजे आपला पराठा छान सील केला जातो. आणि त्याला परत पीठ लावून घ्यायचं आणि हाताने सारखं करून घ्यायचं आणि नंतर हलक्या हाताने पराठा लाटायचा. पराठा लाटत असताना अगोदर काठाकडून लाटायचा म्हणजे आपला पराठा फुटणार नाही. बघा या पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी पराठा लाटून घ्यायचा आणि तवा तापायला ठेवलेला आहे. तवाही छान तापला, पराठाही मस्त लाटणं झाला. पराठा आपल्याला खूप जास्त पातळ करायचा नाही किंवा खूप जास्त जाडही ठेवायचा नाही. हे बघा तवा आपला तापला, त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. पराठ्याला तूप लावल्यानंतर पराठे खूप छान लागतात. पराठा टाकल्यानंतर त्याला बाजूला साईडने आपल्याला असं तूप सोडायचं. आता पराठा पचला आपल्याला, त्याला म्हणून उलथन्याने उलटून घेऊ आणि परत साईडने थोडंसं तूप सोडायचं आणि मध्ये तूप लागलं नव्हतं म्हणजे मध्येही तूप लावायचं. या पद्धतीने मी ते तूप उलथन्याने त्याला लावून घेतलेलं आहे.
आता पराठा उलटून टाकायचा आणि यालाही मध्ये थोडंसं तूप लावायचं, तेही उलथण्याने त्यावरती पसरून घ्यायचं. बघा आपला पराठा खूप छान असा फुगायला लागलेला आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला छान खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. हे बघा आपला पराठा टम्म फुगलेला आहे आणि मस्त भाजला. आपण आता हा पराठा काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण हे सगळे पराठे तयार करून घेऊया. हा पराठा दही किंवा सॉससोबत खूप छान लागतो. असा आपला हा पराठा खूप छान असा तयार झालेला आहे. हे बघा त्यामधलं स्टफिंग खूप छान असं दिसत आहे. असा पराठा आपण सुद्धा तयार करून बघा आणि कसा झाला तर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.